येवल्यात विविध केंद्रावर 10वी बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात. जनता स्वामी मुक्तानंद एंझोकेम विद्यालयामध्ये परीक्षा शांततेत. मार्च 2024च्या 10वी SSC बोर्डाच्या परीक्षा येवला शहरामधील विविध केंद्रावर चालू झाल्या असून आणि आनंदाच्या वातावरणात परीक्षेला सुरुवात झाली आहे. येवला येथील जनता विद्यालय येथे 296 विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली, तर स्वामी मुक्तानंद विद्यालय येथे आदर्श माध्यमिक विद्यालय चिंचोडी निवासी मायबोली कर्णबधीर विद्यालय स्कूल यांच्यासहित 570 विद्यार्थ्यांनी 1606 या केंद्रावर परीक्षेचा पेपर दिला. तर येवल्यातील एंझोकेम हायस्कूल येथे एकूण 470 विद्यार्थी मराठी विषय देत असून 70 विद्यार्थी उर्दू माध्यमचे आहेत. या सर्व केंद्रावर सर्व परीक्षा दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी कडक पोलीस बंदोबस्त देण्यात आला आहे. तसेच बोर्डाने भरारी पथके देखील नेमली आहेत. शांततेत व आनंदाच्या वातावरणात या सर्व केंद्रांवर आजपासून परीक्षेला सुरुवात झाली. यामध्ये केंद्र प्रमुख, बिल्डिंग कंडक्टर, पर्यवेक्षक चोख काम करीत आहेत. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
SSC board अंतर्गत नाशिक विभागाच्या आपल्या एंझोकेम विद्यालयमध्ये SSC 10वीची परीक्षा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आज मराठीचा पेपर असून आपल्याकडे 470 विद्यार्थी हे मराठी माध्यमाचे असून 70 विद्यार्थी उर्दू मीडियमचे आहे. आपल्या येवला एंझोकेम अंतर्गत आपलं केंद्र क्रमांक 1605 ब असं असून या ठिकाणी आप्पासाहेब जमधडे केंद्रप्रमुख असून मी स्वतः सुरेश जोरी, बापू कुलकर्णी व नागरे सर हे या ठिकाणी बिल्डिंग कंडक्टर असून या ठिकाणी आपले मार्च 2024ची परीक्षा अत्यंतपणे सुरळीतपणे पार पडत असते. नेहमी आपल्याकडे सेंटर असतं. अनेक प्रकारच्या अनेक विद्यालयातून विद्यार्थी आपल्याकडे येत असतात. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होत नाही. 100% गैरप्रकार टाळला जातो आणि विद्यार्थ्यांना तशा सूचना दिल्या जातात. कुठल्याही प्रकारचं कॉपी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी याचा या ठिकाणी आपण कटाक्षाने काळजी घेत असतो आणि आपल्या सेंटरवर आत्तापर्यंत अनेक वर्ष ही परीक्षा सुरळीतपणे पार पडलेली आहे. यावर्षी मार्च 2024ची परीक्षा सुरळीतपणे पार पडेल. सर्व आपल्या या ठिकाणी असणारे शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच येवल्या शहरातील आपल्या विद्यालयात जे विद्यार्थी विद्यार्थिनी त्या ठिकाणी शिकतात त्यांचे पालकही आपल्या केंद्राला निश्चितपणे या ठिकाणी सहकार्य करतात आणि आपल्या केंद्राची परीक्षा अत्यंत सुरळीतपणे शांततेने पार पडते. कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गैरप्रकार होत नाही, निश्चितपणे त्याची काळजी घेतली जाते. त्याचबरोबर आपलं विद्यालय एक नामांकित असून आपलं या ठिकाणी रोडवर असणारं विद्यालय आहे. अनेक प्रकारचे स्क्वॉड्स या ठिकाणी भेटी देत असतात. आत्तापर्यंत आपला जो अनुभव आहे तो आपल्या केंद्राबद्दल अत्यंत चांगला शेरा असा आपल्याला मिळालेला आहे. इथून पुढे अत्यंत परीक्षा सुरळीतपणे पार पडेल याची आम्ही या ठिकाणी केंद्राच्या वतीने ग्वाही देतो आणि विद्यार्थ्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, हवालदार आणि या ठिकाणी असणारे PI हे पण सहकार्य करत असतात. ते त्यांचा या ठिकाणी आपण बंदोबस्त आपल्याकडे असतो आणि ते कुठल्या प्रकारचा बाहेरून आपल्या केंद्राला त्रास होणार नाही याची ते दक्षता घेत असतात. या सर्व या केंद्राच्या वतीने मी सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, त्या ठिकाणी बाहेरचे कर्मचारी या सर्वांचे आभार आणि धन्यवाद मानतो. निश्चितपणे सर्वांच्या सहकार्याने आमची परीक्षा 100% सुरळीतपणे पार पडेल याची आम्ही काळजी घेऊ, दक्षता घेऊ आणि कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा पद्धतीची या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना शेवटी आमच्या केंद्राच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सर्वांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. बेस्ट ऑफ लक. आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद, आभारी.
नमस्कार. 1 मार्च 2024 SSCच्या विद्यार्थ्यांचं स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सहर्ष स्वागत. आमच्या केंद्रामध्ये टोटल 409 विद्यार्थी परीक्षेला बसलेले आहे. त्याच्यात उर्दू मीडियमचे 78 विद्यार्थी आहे. आदर्श माध्यमिक विद्यालय चिचोंडी, अँग्लो उर्दू हायस्कूल आणि मुकबधीर विद्यालय आणि स्वामी मुक्तानंद विद्यालय अशा 4 विद्यालयाचे विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये परीक्षा देत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. पोलीस विभागाने आणि येऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. काही प्रतिष्ठित नागरिकांनी गेटच्या बाहेर विद्यार्थ्यांना फुलं आणि ते देऊन त्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे.
नमस्कार. केंद्र क्रमांक 1600 जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येवला या केंद्राची इयत्ता 10वीची परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे. परीक्षा सुरळीत पार पाडलेली आहे. परीक्षेमध्ये एकूण 305 विद्यार्थी नोंदणीकृत झालेले आहेत, परंतु त्याच्यापैकी 9 विद्यार्थी ॲबसेंट आहेत. 296 विद्यार्थी परीक्षेला हजर आहेत. एकदम सुरळीत चालू आहे. पोलीस बंदोबस्त व्यवस्थित आहे. परीक्षा शांततेत आणि आनंदात, शांततेच्या वातावरणात पोरं पेपर लिहित आहेत.